मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी माणगाव तालुक्यातील हरकोल या गावामध्ये दहा गुंठ्याचे प्लॉट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. या जागेच्या आजूबाजूला सुंदर डोंगररांगा आहेत आणि इथे आल्यावरती तुम्हाला हिल स्टेशनला आल्याचा अनुभव येतो. आजूबाजूला निसर्ग पसरलेला आहे. या प्रत्येक प्लॉटला तुम्हाला हद्दीचे पोल लावून मिळणार आहेत. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड असणार आहे. हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट असून इथे तुम्ही स्वतःचे घर बांधू शकता, झाडे लावू शकता आणि इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. या प्रोजेक्टपासून गोरेगावचे मार्केट अवघ्या पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि लोणेरेचा बसस्टॉप अवघ्या नऊ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मुंबई आणि पुण्याहून इथे येण्यासाठी साडेतीन तासाचे अंतर आहे. या प्रोजेक्टमध्ये सेपरेट सातबारा हा वीस गुंठ्याचा मिळणार आहे आणि समजा तुम्ही दहा गुंठ्याचा प्लॉट घेणार असाल तर दोघा जणांची नावे एका सातबाऱ्यावरती असणार आहेत. तेव्हा मित्रांनो, अशा या सुंदर ठिकाणी जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.